महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी वय शहाऐंशी यांचे तेवीस फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून दोन मिनिटांनी मुंबईच्या हिंदुजा रुग्णालयात निधन झाले. दोनच दिवसापूर्वी मनोहर जोशींना अस्वस्थ वाटू लागल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचे निदान झाल्याने त्यांच्यात अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यानच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मनोहर जोशी यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी माटुंगा पश्चिमेला रुपारेल कॉलेजजवळील त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आले. दादर स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. मनोहर जोशी यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदतीस रोजी रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावात झाला. मुंबईतील कीर्ती कॉलेजमध्ये त्यांनी बी एची पदवी पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी मुंबई महापालिकेत क्लार्कची नोकरीही केली. मनोहर जोशी यांना उद्योजक व्हायची इच्छा असल्यामुळे दूध, फटाके, हस्तिदंतीच्या वस्तूच्या विक्रीचे अनेक व्यवसाय त्यांनी करून पाहिले. दोन डिसेंबर एकोणीसशे एकसष्टला नोकरी सोडून त्यांनी कोहिनूर क्लासेसला सुरुवात केली. एकोणीसशे सदुसष्ट साली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. दोनदा नगरसेवक, तीनदा विधान परिषद सदस्य, एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर मध्ये मुंबईचे महापौर, दोनदा विधानसभा सदस्य, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये विरोधी पक्षनेतेपद अशी पदे त्यांनी सांभाळली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेना भाजपच्या युतीचे सरकार सत्तेत आले तेव्हा मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झाले होते. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार दरम्यान अवजड आणि सार्वजनिक उद्योग खात्याचे केंद्रीय मंत्री, दोन हजार दोन ते दोन हजार चार दरम्यान लोकसभेचे अध्यक्ष आणि दोन हजार सहा ते दोन हजार बारा राज्यसभेचे खासदार म्हणूनही त्यांनी जबाबदारी पार पाडली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.